बिंदू क्रमांक 145,
तुम्ही पण वारीला येता. तुम्हाला काय समजत नाही, अशा मुलांची मदत घेता. आता बघितलं
कुठे असेल तर आपण माईकपाशी संपर्क साधावा.
तर सगळ्यांनी शिक्षण हे घेतलंच पाहिजे. आपण जर का शिक्षण नाही घेतलं
शिकलेला आहे, माईकपाशी संपर्क साधावा.
होते. त्यामुळे
दत्तात्रय चव्हाण कुठे असेल तर माईकपाशी संपर्क साधावा.
ही शिकलीच पाहिजे. मी तर काय म्हणते,
जनता गोगावले, रामचंद्र बिंदूच्या महिला कुठे असेल तर माईकपाशी संपर्क साधावा. धन्यवाद.
बघितलं ना मंडळी, जर का आपल्या घरी शौचालय नसेल तर ही अशी अवस्था. आपल्या घरातल्या आया बहिणींना आता रस्त्यावरती शौचालयात बसावं लागते. अरे, जर शहाजहानने आपल्या प्रेमासाठी ताजमहाल बांधला, शहाजहानने जर आपल्या प्रेमासाठी ताजमहाल बांधला, तर आपण आपल्या घरातल्या आया बहिणींसाठी साधं शौचालय बांधू नाही शकत, साधा संडास नाही बांधू शकत? बांधलंच पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या घरात बाथरूम हे बांधलंच पाहिजे, नाहीतर आपल्या घरातल्या आया बहिणींना असं उघड्यावरती बसावं लागेल आणि रस्त्याने जाणाऱ्या नालायक माणसाच्या नजरा आपल्या आया बहिणींवरती पडतील. आणि हे तुम्हाला चालणार आहे का? चालणार आहे का? नाही ना? तर मग प्रत्येकाने आपल्या घरी बाथरूम हे बांधलंच पाहिजे.
या, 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 भविष्य बघणार, या, हातावरच्या रेषा बघणार, या, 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 भविष्य बघणार. अगं, काय करते? काय करताय तुम्ही? अहो, रेषा स्पष्ट केल्या. तुम्ही काय करताय?
मावळच्या आहेत, तामणे गावच्या रहिवासी, वारीमध्ये
वाचून वाचून जाणार.
असतील तर उपस्थितीचा माहिती संपर्क साधा. दिंडी क्रमांक 266, 67, 68, 69, 70 या पाच दिंड्यांमधील कोणी असेल वारकरी, मामेर चालक,
खूप प्रदूषण वाढलेलं आहे आणि जे बाहेर गावी घाण पाणी आहे ते आपल्या भीमा नदीमध्ये सोडलं जातं आणि तेच पाणी आपण पितो, म्हणून आपण आजारी पडतो आणि रोगराई वाढते. आणि तुम्हाला माहिती आहे, मध्ये एक रोग आला, त्याचं नाव काय आहे? कोरोनामध्ये लाखोची माणसं मेली. मी तुला तेच सांगतो की आपण काळजी घेतली पाहिजे.
त्यांनी सर्वांनी मंचावर यायचे, सेंटरला मंडप आहे, माईक यायचे. रामचंद्र दिंडी यांच्या वारीवर
<laughs> बघितलं का मंडळी? बघितलं का नाही? तुम्हाला आवडत नाही का नाटक? आवाज येत नाही, हो की नाही? आता तुम्हाला ते दृश्य दावलं. ते दृश्य म्हणजे डान्स करणारी मुलं होती आणि शिट्ट्या मारणाऱ्या मुली होत्या. हे कशामुळं तुम्हाला काय समजतंय का? हे काय झालं? तर वाढत जाणारं मुलांचं प्रमाण आणि घटत जाणारी मुलींची संख्या. त्यामुळे मुलीला जन्माला येऊ द्या. मुलं जर का जन्माला आली आणि मुलांची संख्या जर का वाढत गेली तर मुलं नोकरी धंदा सोडून हे असले काहीतरी वेळ करतील. आणि मग काय, मुली शिकतील, मुली पैसे कमवतील आणि मुलांना मिळेल सजा. म्हणजे मुलींच्या शब्दाला किंमत आणि मुलांच्या शब्दाला कोणीच विचारणार नाही. त्यामुळे सांगते, शिका आणि शिक्षण घ्या, वाचाल तरच वाचाल.
तुमच्या उपक्रमाबद्दल बाईट द्यायची तुम्हाला. इथं थांबा, इथं थांबा, इथं इथं थांबा. मुली अशा उभा राहतील. तुम्ही इथं थांबा की इकडे तोंड करून. लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. मुली सगळ्या तुमच्या पाठीमागे, मुली सगळ्या पाठीमागे, मुली पाठीमागे थांबवा. हा? नाही, असू द्या, यांचा लय वेळ आहे. अहो, मुली यांच्या पाठीमागे उभा करा की.
दोन तासांची बाईट घेऊन लगेच चाललंय.
हा, तुम्हाला विचारल्यानंतर तुम्ही सांगा.
व्हिडिओ घ्या, दोन्ही व्हिडिओ घ्या. व्हिडिओ घेता ना?
तुम्ही पाठीमागे. एकच मिनिट हा. या लवकर. एक मिनिट हा. हा, तुम्ही तिथेच थांबा, तुम्ही तिथे पुढे येऊ नका.
कोण बोलणार आहे? बोलणार आहे?
ए, थोडं माग, तू आपण माग सर, माग सर थोडं.
पुढे येऊ नका.
आता कुणी येऊ नका पुढे.
आज संत जगद्गुरु संत तुकोबाराय पालखी सोहळ्यामध्ये इंदापूर या ठिकाणी आपल्या श्री नारायणदास रामदास हायस्कूलच्या वतीने या विद्यार्थिनीसोबत एक पथनाट्य तुम्ही सादर केलेलं आहे. याच्या पाठीमागची तुमची भूमिका काय?
या पथनाट्याचा एकच उद्देश आहे की जनजागृती करणं, साक्षरता जागृती हा एक याचा मुख्य हेतू आहे. त्याचबरोबर पहा की उघड्यावरती शौचाला जाणं हे सुद्धा आहे आणि यातून दुर्गंधी किंवा प्रदूषण होत आहे आणि रोगराई होत आहे. महिलांसाठी हे हानिकारक आहे. त्यामुळे आपण कुठेतरी टॉयलेट बांधले पाहिजे, हाही संदेश देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्त्रियांचं महत्त्व हेही याच्यातून सांगण्यात आलेलं आहे की स्त्रीभ्रूण हत्या ही होऊ नये, हाही याचा एक मुख्य हेतू आहे. आणि मुलांनी शिकलं पाहिजे, हाही याच्या पाठीमागे एक हेतू आहे. कारण मुलं शिकली नाही तर त्यांची पुढे दुरावस्था होऊ शकते, हेही याच्यातून सांगण्यात आलेलं आहे. हा एक अतिशय चांगला संदेश श्री ना रा हायस्कूल इंदापूर या प्रशालेमधून देण्यात आलेला आहे. आणि आमचे मार्गदर्शक, आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सोरटे सर आणि त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग प्रमुख डावरे सर, गुळीक सर, त्याचबरोबर मोरे सर आणि सर्व स्टाफ, इथे उपस्थित असणाऱ्या सर्व स्टाफच्या मदतीने हा एक छान उपक्रम पथनाट्याच्या माध्यमातून सर्वांसाठी दाखवण्यात आलेला आहे. लोकांनी याच्यातून एकच संदेश देण्याचं काम प्रशालेमधून होत आहे की स्त्री भ्रूण हत्या ही थांबवा. एक मुलगी शिकली तर प्रगती होऊ शकते आणि आज चूल आणि मूल एवढं स्त्रीच्या हातात नसून ती एक जग पुन्हा उभा करू शकते. आणि मुलं कुठेतरी शिक्षणाच्या मागे पडू लागलेली आहेत, तर ते पडू नये, ते पुढे यावे, हाही या पथनाट्याचा एक मुख्य उद्देश आहे आणि हे याच्यातून सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
बाळा, तुझं नाव काय?
नम्रता नितीन झेंडे.
तुझं नाव काय?
नम्रता नितीन झेंडे.
कितवी शिकते तू?
इयत्ता 12वी, सायन्स कॉलेज.
हे पथनाट्य सादर करताना तुम्हाला या समाजाला काय सांगायचंय?
आम्हाला या समाजाला एवढं सांगायचं होतं की आता स्त्रीभ्रूण हत्या, मुलींवरती होणारे बलात्कार हे वाढत चालले, तर ते कमी व्हावे यासाठी आणि मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे यासाठी, म्हणजे मगाच्या धरणं मी सांगते की मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे, तर मुलींनी हे शिक्षण घेतलंच पाहिजे, त्याचबरोबर मुलांनीही शिक्षण घेतलं पाहिजे. अशा म्हणजे बाकीच्या टवाळक्या सोडून देऊन शिक्षण पण त्यांनी घेतलं पाहिजे, हाच आमचा हेतू होता. आणि नंतर स्त्रीभ्रूण हत्या आणि शौचालयाचा एक आम्ही नंतर तुम्हाला सांगितला संदेश दिला की प्रत्येकाच्या घरी शौचालय हे असलं पाहिजे. नाहीतर तुम्ही बघितलंच की आता असं स्त्रियांना रस्त्यावरती बसावं लागतं, रस्त्याने जाणाऱ्या लोकांच्या घाण नजरा त्यांच्यावरती पडतात. त्यामुळे असंच म्हणजे ते एक उद्देशाने आम्ही पथनाट्य सादर केलं.
हे पथनाट्य सादर करण्यापाठीमागं सांस्कृतिक विभागाच्या कुठल्या शिक्षकांनी तुम्हाला मोलाचं सहकार्य केलं?
भगवान मोरे सर यांनी आम्हाला मोलाचं शिक्षण.
कोण बोलणार आहे? ओके. आज संत तुकोबाराय पालखी सोहळ्यामध्ये श्री नारायणदास रामदास हायस्कूलचे प्राचार्य आदरणीय सोरटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्त्रीभ्रूण हत्या असेल किंवा अनेक स्त्रियांवरचे अत्याचार असतील हे पथनाट्य सादर केलेलं आहे. तर आता आपण सोरटे सरांना या पाठीमागची भूमिका विचारूया. सर, आपण आपल्या शिक्षकांसह विद्यार्थ्यांसह हे पथनाट्य सादर केलेलं आहे, यातून तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
शासनाच्या वतीनं, जिल्हा संचालनाच्या वतीनं आणि पंचायत समिती इंदापूर, पुणे जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या वतीनं वारी साक्षरतेचे हे अभियान चालू आहे. आणि आपल्याला माहिती की दिंडीमध्ये लाखो वारकरी समाविष्ट असतात. त्यामध्ये काय असाक्षर वारकरी आहेत की ज्यांना शाळेपासून ते वंचित आहेत, त्यांना अभंग किंवा हरिपाठ वाचायची अडचण येते, तर त्यांना साक्षर होण्याचा तो उपक्रम आहे शासनाचा. वारी संपल्यानंतर शासनाच्या वतीनं त्यांना प्रौढ साक्षरता वर्ग चालू करून त्यांना साक्षर आम्ही करणार आहोत. सगळे शिक्षण विभागातले विद्यार्थी असतील, शिक्षक असतील यांच्या वतीनं. आणि संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या निमित्तानं आज आम्ही इंदापूर शहरामध्ये सर्व वैष्णवांचं स्वागत करतो आणि आमच्या इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा श्री नारायण रामदास हायस्कूल यांच्या वतीनं आज आम्ही विद्यार्थ्यांच्या आणि मुलींच्या समेत आम्ही वारी साक्षरते या निमित्त पथनाट्य सादर केलं आणि समाजामध्ये साक्षरतेची आणि स्त्रीभ्रूण हत्या असेल किंवा प्लॅस्टिक मुक्ती असेल याचा संदेश समाजापर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही आमच्या सांस्कृतिक विभागातर्फे हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि याला आम्हा सर्व वारकऱ्यांचं पाठबळ मिळतं आहे, त्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पटनाट्य तयार करा किती दिवस लागले विचारा सर. एक प्रश्न महत्वाचा, इतकं छान पटनाट्य केलंय 25 मिनिटाचं, ते किती वेळ लागला, किती दिवस घेतले, कुठं कोणत्या कोणत्या
सरांना द्या, त्यांना द्या.
2 दिवस. सगळी बोला, मी आहे तुमच्या पाठीमागे.
या पुढे पुढे.
तुमचं झाल्यावर बोलतो.
हे पाठीमागे सर, पाठीमागे.
हे पथनाट्य सादर केलं, अतिशय सुंदर पथनाट्य सादर केलेलं आहे, परंतु हे पथनाट्य सादर करायला तुम्हाला साधारणपणे किती दिवस लागले?
साधारण 3 दिवस आम्ही घेतले. त्यात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग यात आम्हाला मिळाला आणि त्याच्याचमुळं आम्ही एक इतकं चांगलं पथनाट्य वारकऱ्यांच्या समोर चांगल्या पद्धतीने आम्ही सादर
यातून तुम्हाला काय संदेश द्यायचा होता, तुमच्या भाषेत सांगा.
स्वच्छतेचं प्रबोधन व्हावं, लोकांमध्ये शिक्षणाचा प्रबोधनाचा हे व्हावा, त्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न आपल्यासमोर आम्ही करतो.
मला बोलू
पुढे येऊ नका, ये.
नाही राव, मी माग विद्यार्थी घेऊन
लाईव्ह चालू आहे, लवकर पटकन तुम्ही जावा सर. शिक्षक थांबा, शिक्षक.
मॅडम पुढे.
लाईव्ह चालू आहे.
पुढे मॅडम, पुढे तुम्ही मागं सरका.
विचारा की.
मुख्याध्यापक सोरटे सर या मार्गदर्शनाखाली आता जे पथनाट्य सादर केलेलं आहे, या पथनाट्याबद्दल भगवान मोरे सर हे काय सांगतायत ऐकूया आपण.
खरं तर हे पटनाट्य अतिशय दर्जेदार पद्धतीचं आम्ही फक्त 3 दिवसामध्ये बसवलेलं आहे. सगळे शिक्षक असतील, संस्कृती विभागाचे प्रमुख असतील, संस्कृती विभागातील सर्व शिक्षक आणि हे आमचे छोटे छोटे बालचमू यांच्या माध्यमातून अतिशय दर्जेदार उपक्रम, जे आमचे प्राचार्य आदरणीय सोरटे सरांनी सांगितलं की आम्हाला जिल्हा परिषदेच्या काही सूचना आल्या त्यानुसार आम्ही स्वच्छतेची जी मोहीम असेल, साक्षरता असेल, स्त्रीभ्रूण हत्या असेल आणि असे अनेक विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने 3 दिवसामध्ये या विद्यार्थ्यांनी इयत्ता 5वीपासून ते काही मुली 12वीच्या सुद्धा आहेत, या सगळ्यांचा मेळ घालून अतिशय दर्जेदार हे आम्ही पटनाट्य या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं सर्व श्रेय आमचे सांस्कृतिक विभाग आणि आमचे सर्व शिक्षक सहकारी आणि हे छोटे बालचमू जातात. यातून आम्हाला एकच सांगायचं आहे की शिक्षणाची जागृती झाली पाहिजे, शिक्षणापासून कोणी वंचित राहिला नाही पाहिजे. स्त्रीभ्रूण हत्या ही आत्ता तरी थांबली पाहिजे. आज 21व्या शतकामध्ये आपण जातोय आणि वेगवेगळे शोध लागतात, यात मुलगा मुलगी हा भेदभाव नसावा आणि जे काही मुलांचं प्रमाण वाढलेलं आहे वंशाचा दिवा हे सुद्धा कुठंतरी थांबावं आणि मुलांप्रमाणेच मुलींनाही शिक्षणाचा अधिकार मिळावा, असे अनेक उपक्रम आणि अनेक समाज प्रबोधन विषय आम्ही या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you. आम्ही तुमचे आभारी आहोत. आमच्या छोट्याशा शब्दा खातर आपण सगळे जण.